2025 मध्ये शनिदेवांच्या कृपेने या राशींना मिळू शकते प्रचंड श्रीमंत होण्याची संधी. शनी महाराज घर सोडताच या राशींचा वाईट काळ संपणार, येणार अच्छे दिन. 2025 मध्ये शनिदेवाच्या कृपेने मिळू शकते प्रचंड श्रीमंतीची संधी. या राशी कोणत्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. शनिदेव कुंभ राशीतून बाहेर पडताच काही राशींचे दिवस पालटण्याची शक्यता आहे. शनी हा सर्वात बलवान ग्रहांपैकी एक आहे. हा एक असा ग्रह आहे जो माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. ज्योतिषशास्त्रात नवग्रहांमध्ये शनीला न्यायाधीशाचे स्थान आहे. शनी गोचर ही घटना अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सर्व ग्रहांमध्ये शनी हा सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे. एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी त्याला सुमारे 2.5 वर्षे लागतात. त्यामुळेच शनीला पुन्हा त्याच राशीत जाण्यासाठी 30 वर्षे लागतात. सध्या शनी स्वतःच्या कुंभ राशीत मार्गक्रमण करत आहे आणि शनी नोव्हेंबरमध्ये आपल्या मूळ सरळ चालीत पुन्हा मार्गी होतील. 2025 मध्ये शनी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करणार आहे. 29 मार्च 2025 रोजी शनीचे मीन राशीत संक्रमण होईल. कुंभ राशीतून शनीच्या प्रस्थानामुळे 3 राशींवर थेट परिणाम होईल. त्यांना आयुष्यात अपार यश, सुख, समृद्धी लाभण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. या राशींचे उजळणार भाग्य. त्यातली पहिली रास आहे मकर राशी. शनिदेवाच्या कृपेने मकर राशीच्या लोकांना चांगले दिवस पाहायला मिळू शकतात. तुमच्या व्यवसायात तसेच नोकरीत तुम्हाला चांगली प्रगती दिसून येऊ शकते. नोकरीत प्रमोशनची संधी मिळू शकते. तुमच्यासाठी उत्पन्नाचे अनेक नवीन मार्ग खुले होऊ शकतात. या काळात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळू शकते. तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. व्यवसायातून तुम्हाला चांगला लाभ मिळू शकतो. परदेशात जाण्याची संधी देखील मिळू शकते. वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता दाट आहे. समाजात तुमचा मान सन्मान वाढलेला तुम्हाला दिसून येऊ शकतो.
दुसरी रास आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना शनिदेवाच्या कृपेने मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. नोकरदार लोकांना या काळात वेतनवाढ आणि पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात प्रचंड यश आणि नफा देखील मिळू शकतो. या काळात तुम्ही वाहन किंवा घर खरेदी करू शकता. तसेच या काळात तुमच्याकडे भरपूर पैसा येऊ शकतो. तुमची आर्थिक स्थिती यावेळी मजबूत होऊ शकते. यासोबतच रखडलेली कामेही यावेळी पूर्ण होऊ शकतात. तिसरी रास आहे वृश्चिक राशी. शनिदेवाच्या कृपेने वृश्चिक राशीच्या लोकांचे अच्छे दिन सुरू होऊ शकतात. व्यापारी वर्गातील लोकांना चांगला नफा मिळू शकतो. मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतात. या काळात धनलाभ होऊ शकतो आणि प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. मुलांशी संबंधित कोणतीही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते, ज्यामुळे समाधान आणि आनंद मिळू शकतो. जे लोक खूप दिवसांपासून नोकरीच्या प्रतीक्षेत होते, शनिदेव त्यांची मनोकामना पूर्ण करू शकतात. या लोकांच्या भौतिक सुखसोयींमध्ये वाढ होऊ शकते. घर आणि वाहन खरेदीचे योग जुळून येऊ शकतात. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.